आम्ही एक शेतकरी कंपनी स्थापन केली, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्थापन केली कंपनी म्हणजे शेतकरी कंपनी. आणि ह्या कंपनी असं करू शकते का असं सर्च करत असताना एक लक्षात गोष्ट आली की छत्रपती युवा प्रतिष्ठान कळस ही एक शेतकऱ्यांचा गट आहे आणि ह्या गटानं असं कृषी प्रदर्शन 8 वर्षापूर्वी कळसमध्ये सुरुवातीला 1 एकरवर अर्ध्या एकरवर सुरुवात केली आणि आज ते 25 एकरपर्यंत गेलेलं आहे. हे ज्यावेळेस ऐकलं वाचलं त्यावेळेस प्रश्न आला की हे खरं असू शकतं का? त्यामुळे ह्याची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आमची पाणी फाउंडेशनची टीम जी आहे त्या टीमच्या वतीनं चर्चा झाली. आमचे कुंभारगावचे देशमुख सर आहेत आणि संघर्ष योद्धा शेतकरी गट ही सर्व टीम मिळून आम्ही आज या ठिकाणी आलो आणि पाहिलं आणि खरंच थक्क झालो.
नमस्कार, आम्ही करमाळ्याहून आलेलो आहोत. कुंभारगाव ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि शेतकरी गट. त्याचबरोबर माझ्याबरोबर आहेत राजेराव फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर, त्याचबरोबर फिसऱ्यातील शेतकरी गट आहे. आम्ही सर्वजण पाणी फाउंडेशनमध्ये काम करत असतो आणि पाणी फाउंडेशनचा राज्यस्तरीय 2024चा फार्मर कप हा करमाळा तालुक्यातील कुंभारगाव ॲग्रो या शेतकरी गटाने जिंकलेला आहे. परंतु आम्ही हे काम करत असताना आम्हाला इंटरनेटच्या माध्यमातून या कळस गावातील युवकांनी एक कृषी प्रदर्शन भरवलंय हे ज्यावेळेस समजलं आणि आम्ही थोडी माहिती सर्च केली त्यावेळेस कळालं की इथं जाऊन आपण भेट दिली पाहिजे, नेमकं काम काय झालंय. आणि आम्ही आज जेव्हा प्रत्यक्ष इथं आलोय आणि हे जे पाहतोय तर हे तरुण गेले 8 वर्ष झालं झगडतायत आणि त्यांना बारामतीच्या धर्तीवर डेमोस्ट्रेशन असलेला कृषी प्रदर्शन भरवायचं होतं. इथून बारामती त्यांना खूप लांब आहे, इतक्या लांब आपले शेतकरी जाऊ शकत नाहीत. प्रत्येक त्यांना ह्या शेतकऱ्यांना ते प्रदर्शन कसं दाखवता येईल या विचारातून त्यांना रात्री झोप येत नाही, अशा परिस्थितीत त्यांनी काम केलं आणि इथं अक्षरशः बारामतीच्या धर्तीवरती एक मोठं कृषी प्रदर्शन भरवलंय. हे कृषी प्रदर्शन इतकं सुंदर आहे, म्हणजे आताच त्याचं आम्ही जे काम चालू आहे त्यावेळी इथं पाहायला आलोय तर त्यांचं हार्डवर्क यातून दिसून येत आहे. ते इथं कंटिन्यू सातत्याने काम करतायत आणि इतकं सुंदर प्रदर्शन कृषी प्रदर्शन त्यांनी भरवलंय. तर मी आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या जानेवारी 15 तारखेपासून हे कृषी प्रदर्शन सर्वांसाठी शेतकऱ्यांसाठी खुलं होतंय, तर ते प्रदर्शन पाहण्यासाठी या नगर जिल्हाच नव्हे तर राज्यभरातून सर्व शेतकऱ्यांनी इथं यावं असं मी सर्वांना आवाहन करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर विकास वीर, अध्यक्ष राजेराव रंभा शेतकरी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड करमाळा. बारामती इथं होणारं कृषी प्रदर्शन आपण पाहिलेलं आहे, मोशीमध्ये होणारं कृषी प्रदर्शन पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही एक शेतकरी कंपनी स्थापन केली, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्थापन केली कंपनी म्हणजे शेतकरी कंपनी. आणि ह्या कंपनी असं करू शकते का असं सर्च करत असताना एक लक्षात गोष्ट आली की छत्रपती युवा प्रतिष्ठान कळस ही एक शेतकऱ्यांचा गट आहे आणि ह्या गटानं असं कृषी प्रदर्शन 8 वर्षापूर्वी कळसमध्ये सुरुवातीला 1 एकरवर अर्ध्या एकरवर सुरुवात केली आणि आज ते 25 एकरपर्यंत गेलेलं आहे. हे ज्यावेळेस ऐकलं वाचलं त्यावेळेस प्रश्न आला की हे खरं असू शकतं का? त्यामुळे ह्याची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आमची पाणी फाउंडेशनची टीम जी आहे त्या टीमच्या वतीनं चर्चा झाली. आमचे कुंभारगावचे देशमुख सर आहेत आणि संघर्ष योद्धा शेतकरी गट ही सर्व टीम मिळून आम्ही आज या ठिकाणी आलो आणि पाहिलं आणि खरंच थक्क झालो की ज्या माणसाची जन्मल्यानंतर ना मातीमध्ये कुठेतरी पुरलेली असते, त्यालाच मातीबद्दल आस्था असते आणि ह्या मातीतून सोनं उगवण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. ह्या जो गट आहे छत्रपती युवा प्रतिष्ठान, हा खऱ्या अर्थानं ह्या मातीमध्ये राबणारा आणि ह्या मातीमधून सोनं उगवण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करणारा हा गट आहे. तो गट आम्हाला पाहायला मिळाला. आज या ठिकाणी येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये 9 ते 13 ह्या जानेवारी दरम्यान ह्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होत आहे. 5 दिवसाचे हे प्रदर्शन आहे. 5 दिवसाचं म्हणजे तसा कालावधी कमी आहे, परंतु त्याच्या पाठीमागं 6 महिन्यापासून ही टीम राबते आहे. फक्त मशिनरी आणि यांत्रिक विभाग एवढे स्टॉल या ठिकाणी नाहीत, तर प्रत्यक्ष बारामतीच्या धर्तीवरती या ठिकाणी पाहणी केली की चारा पिकापासून ते अगदी तरकारी पिकापर्यंतचे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. त्याचबरोबर गायी आणि जनावरांसाठीचा वेगळा प्रदर्शन त्या ठिकाणी असणार आहे, बैलगाडा शर्यत असणार आहे, यांत्रिक विभाग असणार आहे. खूप चांगलं हे प्रदर्शन असणार आहे. माझी आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला विनंती राहणार आहे की हे एक शेतकऱ्यांच्या मुलांनी भरवलेलं प्रदर्शन आहे, त्यामुळे आपण आवर्जून या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. 9 ते 13 जानेवारी 2025 हा त्या प्रदर्शनाचा कालावधी असणार आहे आणि हे भूमिपुत्र, हे शेतकरी पुत्र जे मातीत राबतायत त्यांना बळ देण्यासाठी आपण आवर्जून यावं एवढी नम्र विनंती.